नमस्कार, सी एल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. चंदगड तालुक्यातील तिलारी घाट खचल्यामुळे या घाटाचे दुरुस्ती सुरू आहे. या दुरुस्तीसाठी एक महिना लागणार असल्याचे प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले. त्यामुळे या घाटातून प्रवास करणाऱ्या नागरिकांची व पर्यटकांची गैरसोय होत आहे. गोवा राज्याला जोडणारा हा अतिमहत्त्वाचा रस्ता असून हा घाट लवकरात लवकर दुरुस्त व्हावा यासाठी नागरिकांनी प्रशासनाला व स्थानिक आमदार शिवाजीराव पाटील यांना विचारणा केली असता त्याप्रमाणे शिवाजीराव पाटील यांनी आज प्रत्यक्षात या घाटाला भेट देऊन या घाटाची परिस्थिती जाणून घेतली. तसेच संबंधित अधिकारी व ठेकेदार यांना अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत हा घाट सुरू करावा अशा सूचना दिल्या.